श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंगळवारी आहे हनुमान जयंती, तर आपल्याला मंगळवारी एक उपाय करायचा आहे. तर मंगळवारी आपल्याला आपल्या अवतीभोवतीची जी काही झाडं झुडपं असतात बघा, तर त्याचं प्रत्येकाचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. तर प्रत्येकाचं महत्त्व हे वेगवेगळं असल्यामुळे आपण झाडा झुडपांची जे काही उपाय करतो तर ते अगदी प्रभावी आणि यशस्वी असे ठरत असतात. तर आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे, तर ते दूर व्हावीत यासाठी आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी या झाडाला स्पर्श करून त्या झाडाची एक मुळी आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. आपल्या घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत ना, तर त्या दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मंगळवारी चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती असते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची विशेषतः करून सेवा करावी. कुलाच्या देवी म्हणजेच आपली जी कुलदेवी असते तर तिचा कुलाचार करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर कुलदेवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. खूप खूप प्रभावी उपाय आहे. आवर्जून जाऊन तो व्हिडिओ जाऊन चेक करा, खूप छान फायदे तुम्हाला त्याचे होईल. त्याचबरोबर मुलांसाठी उपाय, त्याचबरोबर आपल्या घरातील ज्या काही करणे बाधा दोष अडचणी ज्या आहेत तर त्या सर्व दूर करण्यासाठी हनुमान जयंतीचे आणि चैत्र पौर्णिमेचे बरेचसे व्हिडिओ चॅनलवरती जाऊन टाकलेले आहेत, आवर्जून जाऊन ते सुद्धा तुम्ही चेक करा. तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आप अगोदर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम हन हनुमंताय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपलं घर पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जाळे जळमाटे राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. उंबरठ्यावरती तुम्हाला धूप दीप अगरबत्ती करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे. घरामध्ये आपली जी देवपूजा असते तर ती रोजची देवपूजा करून जर घरामध्ये तुमच्याकडे हनुमानाचा जर फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याची पूजा करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर घरामध्ये हनुमान चालीसा यूट्यूबवरती लावून द्या, नाही तर तुम्ही स्वतः पठण करा. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. या सेवा तुम्हाला करणं शक्य नाही आहे तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊन फक्त तुमचं काम करता करता तुम्ही ऐकल्या तरीही चालेल, याने सुद्धा खूप छान फायदे आपल्याला होतील. तर आता तुम्हाला उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक लाल कलरचा कपडा ठेवायचा आहे, हळदी कुंकू अक्षता ठेवायच्या आहेत, थोडंसं तांब्याभर पाणी ठेवायचं आहे आणि एक तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवला की त्यानंतर हे ताट घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे अशोकाचं झाड असेल, आता अशोकाचं झाड हे सर्वांनाच माहीत आहे कशा पद्धतीचं असतं, तर अशोकाच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. तिथे गेले की त्यानंतर आम आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे, दिवा अर्पण करायचा आहे, गंध, फुलं, अक्षदा सर्व अर्पण करायचं आहे आणि अशोकाच्या झाडाची एक मुळी तुम्हाला कट करायची आहे. अगोदर अशोकाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत आणि व्यक्त केल्यानंतर तुम्हाला अशोकाच्या झाडाची एक मुळी कट करून तुम्हाला ती तुमच्या घ घरी घेऊन यायची आहे. घरी आणली की त्यानंतर ती अगोदर स्वच्छ धुवायची आहे. स्वच्छ धुतली की त्यानंतर तुम्हाला त्या मुळीला गंध, फुलं, अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्या मुळीसोबत तुम्हाला एक रुपयाचं नाणंसुद्धा ठेवायचं आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला पर्समध्ये तुमच्या पाकिटात ठेवायची आहे. जे पर्स किंवा पॉकेट तुम्ही रोज यूज करता तर त्या पर्स किंवा पॉकेटमध्ये तुम्हाला ठेवायचे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जो घर घरातला कर्ता पुरुष किंवा कर्ती स्त्री आहे म्हणजेच काय, जो स्वतः घरामध्ये पैसे कमवून आणतो तर त्याच्याच पर्समध्ये किंवा पॉकेटात तुम्हाला ही जी मुळी आहे तर ती ठेवायची आहे. किंवा तुमच्या घरामध्ये जिथे कुठे तुम्ही थोडंफार तुमचं थोडंफार सोनं असेल तिथे जरी तुम्ही ठेवली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. घरामध्ये कितीही पैशांच्या अडचणी असू द्या, त्याचबरोबर घरामध्ये जर काही नकारात्मकता तुम्हाला वाटत असेल तर त्या गोष्टी असू द्या तर त्या सर्व नष्ट होतात. अशोकाचं झाड असू द्या, आंब्याचं झाड असू द्या, खूप पवित्र असतं. यांचे उपाय तुम्ही कराल तितके कमी आहेत. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. हनुमान जयंतीच्या दिवशी भरपूर असे छान छान उपाय करायचे आहेत. ते सर्व उपाय चॅनलवरती टाकलेले आहेत, आवर्जून जाऊन चेक करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.